सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर परिसराला बुधवारी सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास गारासह वादळी पावसाने तडाखा दिला. अवकाळी वादळी वाऱ्याने महाबळेश्वर विटा राज्यमार्गावरील रहिमतपूर येथील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उभारलेल्या स्थिर सर्वेक्षण पथकाचा मंडप कोसळला आहे. यामधील काही साहित्याचे किरकोळ नुकसान झाले आहे. पावसाने आंब्याच्या कैऱ्या झडल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना या पावसाने निर्माण झालेल्या गारव्याने काहीसा दिलासा मिळाला आहे.